जय जवान जय किसान मित्रांनो. तर आज आपल्याला आता तुरीचा स्प्रे घ्यायचा आहे. तर सर्वात महत्त्वाचं काय आहे माहिती का तुरीमध्ये आता, की आपल्या पिकाचा ताण तुटायला नको, हे एक सर्वात महत्त्वाचं आहे. जिथं दहा वीस टक्के फूल दिसत आहे तिथं तुम्ही निश्चितच स्प्रे घ्या, पण जिथं चाळीस पन्नास टक्के फुलधारणा झालेली आहे तर मला असं वाटतं तिथं आपण अजून थोडे दिवस थांबायला हरकत नाही, जेणेकरून आपल्या पिकाचा ताण तुटणार नाही. तर जिथं दहा टक्के पाच टक्के फूल दिसत आहे किंवा जिथं कळी दिसत आहे तर तिथं आपण निश्चितच स्प्रे घ्यायला पाहिजे. तर आपण पहिला स्प्रे एकदम चांगला द्यायचा आहे. तर त्याच्यामध्ये पहिलं घ्यायचं आहे बुरशीनाशक, जे की आपल्याला आपल्या पिकामध्ये एक कस्टोडिया चांगलं बुरशीनाशक आहे, टिल्ट एक चांगलं बुरशीनाशक आहे, प्रॅक्झर एक चांगलं बुरशीनाशक आहे, हे आपल्याला घ्यायचे. दुसरं घ्यायचं आहे कीटकनाशक. कीटकनाशक अळीनाशक घ्यायचे आहे. अळीनाशकमध्ये बॅराझाईट झालं, परत इतर कंपन्यांचं प्रोफेक्ट सुपर झालं, इमामॅक्टिन झालं, हे खूप सारे असे मार्केटमध्ये उपलब्ध असलेले कीटकनाशक आहेत, ते एक घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपण ॲड करायचं आहे बारा एकसष्ट, हे जे खत आहे हे वॉटर सोल्युबल घ्यायचं आहे आपल्याला. अजून एक त्याच्यासोबत ॲड करायचं आहे आपल्याला झिंक, जेणेकरून आपली तूर लवकर फुटल आणि लवकर फुटूनही ती आपली याच्यामध्ये कळीमधून फुलामध्ये आणि फुलामधून चरपट्यामध्ये किंवा शेंगामध्ये लवकर कन्व्हर्जन होईल त्याचं. असं एक आपल्याला हा स्प्रे घ्यायचा आहे. आणि